Sangh Nayak News नावाचा यूट्यूब चॅनल सुरू करून आपणास एक वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि संघनायक न्यूजच्या माध्यमातून बहुजन समाजाच्या बातम्या, कार्यक्रम, जाहिराती, बहुजन समाजावर होणारा अन्याय अत्याचार, विविध सामाजिक प्रश्न यावर गेल्या एक वर्षापासून संघनायक न्यूजच्या माध्यमातून आपण काम करत आहोत. बाबासाहेबांनी 31 जानेवारी 1920ला मूकनायक सुरू केला आणि बहुजन मीडियाला जन्म दिला आणि याच मूकनायकची प्रेरणा घेऊन आमची टीम संघनायक न्यूजच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये मीडियाचं काम करत आहे. संघनायक न्यूज चॅनलचं काम पुणे जिल्ह्यातून सुरू केलेलं आहे. तर आमचा मानस आहे येणाऱ्या 14 एप्रिल डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीपर्यंत विदर्भ असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, खानदेश असेल, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये 14 एप्रिलपर्यंत पोहोचण्याचा मानस आहे. संघनायक न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, शहर प्रतिनिधी यांच्या नेमणुका सुरू आहेत आणि आम्ही प्रतिनिधी जोडा अभियान आणि संघनायक न्यूजच्या माध्यमातून सभासद नोंदणी अभियान सुरू केलेलं आहे. तर यामध्ये महाराष्ट्रातील बहुजन जनतेने तसेच संघनायक न्यूजमध्ये जे कोणी कार्य करण्यास इच्छुक असतील, प्रतिनिधी होण्यासाठी इच्छुक असतील, त्यांनी संघनायक न्यूजसोबत सहकार्य करून आपण देखील या अभियानामध्ये सहभागी होऊ शकता. आज आपण जर भारत देशामध्ये पाहिलं तर प्रस्थापित मीडिया मोठ्या प्रमाणात आहे आणि आपला मीडिया हा बहुजन मीडिया आहे आणि बहुजन जनतेचे सामाजिक प्रश्न असतील, संवैधानिक प्रश्न असतील, याची दखल खऱ्या अर्थानं प्रस्थापित मीडिया घेताना दिसत नाही. त्यामुळं संघनायक न्यूजच्या माध्यमातून आम्ही बहुजन जनतेचे सामाजिक प्रश्न, संवैधानिक प्रश्न याच्यावर आम्ही काम करत आहोत आणि एक मिशनरी काम करत आहोत, एक मिशन म्हणून काम करत आहोत. आणि संघनायक न्यूजला गोल आणि एम आणि ऑब्जेक्टिव्ह प्रती आमचं काम सुरू आहे. मीडियाचं काम करत असताना आर्थिक सहकार्याची देखील गरज असते, म्हणून आम्ही लोकवर्गणीतून आणि लोकांच्यासाठी, लोकांच्या माध्यमातून, लोकांच्या सहकार्याने आम्ही संघनायक न्यूजचं काम करत आहोत. संघनायक म्हणजे काय? संघ म्हणजे समूह, युनिटी, ऐक्य. कारण जोपर्यंत आपण संघ भावनेने एकत्र येत नाही, मैत्री करत नाही आणि या संघाचे जे नायक आहेत, आता नायक हे प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत, धार्मिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक, महापुरुषांची विचारधारा पुढे घेऊन जाण्यासाठीच आम्ही संघभावना जागृतीसाठीच Sangh Nayak News निर्मिती केलेली आहे आणि या संघनायक न्यूजच्या माध्यमातून आम्ही या यूट्यूब चॅनलचं काम करत आहोत आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या काळामध्ये हे काम करत राहू. तर मी संघनायक न्यूजच्या माध्यमातून बहुजन जनतेला आवाहन करू इच्छितो की आपण संघनायक न्यूजला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि संघनायकचे व्हिडिओ पाहत राहा आणि हे व्हिडिओ आपण आपल्या नातेवाईकांना, मित्रांना तसेच कार्यकर्त्यांना शेअर करा. त्यामुळं आम्हाला संघनायक न्यूजच्या माध्यमातून प्रेरणा मिळेल आणि हा मीडिया बळकट करण्यासाठी तुमचं देखील सहकार्य होईल. त्यासाठी संघनायक न्यूजला मोठं करण्याची गरज आहे आणि आपण संघनायक न्यूजचे सभासद देखील आपण होऊ शकता आणि सभासद होऊन या बहुजन मीडियामध्ये आपण योगदान द्यावं असं देखील मी सर्व बहुजन समाजाला आवाहन करतो. आणि जे आमचे संघनायक न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, शहर प्रतिनिधी आहेत त्यांना देखील विनंती आहे की Sangh Nayak News हा चॅनल एक बहुजनांचा चॅनल आहे, बहुजनांचा मीडिया आहे आणि एक हे महापुरुषांचं मिशन म्हणून Sangh Nayak News काम करत आहे. त्यामुळे संघनायक न्यूजच्या प्रतिनिधींनी देखील आपल्या संघनायक न्यूजचा वाढ विस्तार कसा होईल याकडे सर्व प्रतिनिधींनी लक्ष द्यावं. मी Sadashiv Kambale, संघनायक न्यूजचा संपादक म्हणून पुनश्च एकदा सर्वांना आवाहन करतो की संघनायक न्यूजला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Sangh Nayak News हा मीडियाचा नवा आवाज आहे. या आवाजाला आपण तनमनधनाने सहकार्य करा, साथ सहयोग द्या असं मी संघनायक न्यूजच्या वतीनं सर्वांना आवाहन करतो, अपील करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भारत, जय संविधान, Jay Bhim.